नमस्कार मैत्रिणींनो, सुनंदा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा साबुदाण्याची साधी आणि सोपी खिचडी दाखवत आहे. त्यासाठी आपण हिरव्या मिरच्या घेतल्या आणि शेंगदाणे घेतले, मग थोडं हे मीठ घेतलं. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. साधं आणि सोपी पद्धतीने मी खिचडी दाखवते, त्या पद्धतीने तुम्ही करा. झटपट आणि बनणारी अशी साबुदाण्याची खिचडी. बघा अशी झटपट आणि चटपट बनणारी साबुदाण्याची खिचडी. हे मिश्रण आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. हे साबुदाणा भिजलेला आहे बघा खळखळीत. हे बघा मिक्सरमध्ये बारीक दळलेला आहे. आता आपण काढून घेणार आहोत. हे बघा शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या मीठ आपण वाटून घेतलं आहे. आता हे साबुदाण्यात आपण हे टाकणार आहोत. असं पूर्ण एक जीव असं काढून घेणार आहोत. असं पूर्ण एक जीव काढून घेणार आहे. साधे आणि सोपी शेंगदाण्याची आणि साबुदाण्याची खिचडी. मस्त असा सगळा मिक्स केलेला आहे बघा. हा सर्व मिक्स झालेला आहे. साबुदाण्याला सर्व शेंगदाणे आणि हिरवी मिरची लागलेली आहे आणि मीठ. आता हे पूर्ण आपण असं मिक्स करून घेतलेलं आहे छान असं. कढई ठेवलेली, कढईत तेल टाकणार आहोत. आता आपण कढईत तेल टाकलेलं आहे. आता हे कढईमध्ये मस्त असं तेल तापलेलं आहे. आता साबुदाणा आपण त्याच्यावर टाकणार आहोत. आता आपण हलवणार आहोत. मस्त असं हलवून घ्यायचं. असं चांगल्या पद्धतीने हलवून घेणार आहोत. आता साबुदाणा आपण चांगल्या पद्धतीने हलवले आहे.
मस्त असा साबुदाणा आपण हलवून घेतलेला आहे. आता तो नरम होण्यासाठी त्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत थोडी नरम होण्यासाठी. नरम झाल्यानंतर आपण काढून घेणार आहोत. झटपट असा साबुदाणा, झटपट साबुदाणा आपला तयार झालेला आहे. हे बघा, या पद्धतीने साबुदाणा तयार करा, खायला बी खूप छान आणि शरीराला बी पौष्टिक. साबुदाणा आज आपला सकाळचा नाश्त्याचा बनवला गेला आहे. साधा आणि सोपा, हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे टाकून आणि मीठ, दुसऱ्या ह्याच्यात काहीच नाही टाकलेलं. साधा आणि सोपा साबुदाणा. या पद्धतीने बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. करून बघा आणि खाऊन बघा.